अ, सर, सर्वप्रथम आत- आता ही आमची जी टाटा विद्यालय भिरा इंग्रजी माध्यम चालू आहे, ते एक ते आठ शासन मान्यता वर्ग चालू आहेत. त्याप्रमाणे अ, आठवी नंतर मुलांना एल सी दिले जातात. एल सी दिल्यानंतर आता हे जो आमचा ग्रामीण भाग आहे, त्या ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये किंवा लांब जाऊ नये म्हणून एखाद्या मान्यताप्राप्त शा माणगावच्या मान्यताप्राप्त शाळेमध्ये त्यांना प्रविष्ट केलं जातं आणि आमच्या शाळेमध्ये शिकवणी वर्ग आम्ही घेतो, जेणेकरून त्यांना कुठेही शिक्षणापासून त्यांचं ते वंचित राहता कामा नये आणि त्यांचं कुठेही अनहित होऊ नये, त्यासाठी शिकवणी वर्ग आज गेली चार वर्ष चालू आहे. पण आता दिनांक तीस तारखेचं आम्हाला एकोणतीस तारखेचं मॅडमचं पत्र आलेलं आहे गट शिक्षण अधिकारी की हे अनधिकृत वर्ग नवोदय तत्काळ बंद करावेत आणि ते टाटा प्रशासनाने म्हणजे आमच्या टाटा विद्यालय भिराचे जे प्रशासन आहे त्यांनी हे तत्काळ बंद करायचं सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे.
मग आता हे ज्या मुलांचं अ, भवितव्य आहे, दहावीची परीक्षा आहे किंवा नववी, यांच्या भवितव्याचं काय?
हम्म. हा, जसं मॅडमचं रिटर्नमध्ये पत्र आलेलं आहे की अनधिकृत वर्ग तुम्ही चालवताय, त्या प- त्या पद्धतीचं पत्र आलं की आम्ही त्वरित ते वर्ग चालू करण्याचा निर्णय घेणार आहोत आणि मुलांचं नुकसान होणार नाही. जे काही दोन वर दोन वर- दिवस मुलांचं नुकसान झालं असेल ते आम्ही भरून काढण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
परंतु तुम्हाला जर परमिशन दिलीच नाही तर मग हे वर्ग कसे चालणार?
परमिशन त्यांना मुलांच्या हितासाठी त्यांना आम्हाला एखादं पत्र देणं अपेक्षित आहे की बाबा हे तुम्ही चालू ठेवा म्हणून, त्यानुसार आम्ही हे चालू ठेवणारच. असं होणार नाही. प्रशासन आम्हाला आता पण हेल्प करत आलंय आणि पुढे हेल्प करायची आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही प्रशासनाला काही पत्र पाठवलं आतापर्यंत?
आता आज आम्ही एक पत्र तयार केलेलं आहे, ते आज आम्ही त्वरित त्यांना पाठवणार आहोत की बाबा तुम्ही जे पत्र दिलं त्या अनुषंगाने आम्हाला ते वर्ग पुन्हा चालू करावे, सर जे आम्ही आतापर्यंत चालू करत होतो कुठेही मुलांचं नुकसान होत नव्हतं, त्या तशा पद्धतीने त्यांना पत्र आम्ही तयार केलेलं आहे.
पण काय सांगणार?
आमची मुलं ही नववी दहावीला नववी दहावीची मुलं आहेत. आज त्यांची दोन्ही वर्ष महत्वाची आहेत. मग आमच्या मुलांना जर शाळेतच घेत नाहीत, शिकवत नाहीत, तर मग आम- मुलांनी कसं कशा प्रकारे अभ्यास करायचा आणि मग त्यांनी परीक्षा तरी मग कुठं देणार? जर हे शिकवतच नाहीत तर मग पे- पेपर तरी कुठं लिहून देणार आहेत? नाहीच ना, त्यांचा सा- साहजिकच आहे की ते म्हणतात की तुमच्या पाल्यांची जबाबदारी तुमची आहे. मग आता आम्हाला हा प्रश्न आहे की आमच्या मुलांनी काय करायचं?
आज ही सगळी मुलं जी बाहेर दिसत आहेत ती मुलं सगळी नववी दहावीची आहेत. आज त्यांना वर्गात बसवलं जात नाहीये, त्यांना वर्गात घेत नाहीये, त्यांना गेटच्या आतमध्ये पण घेत नव्हते. कालपासून ती मुलं आज उन्हातान्हात बसलेली आहेत. का तर त्यांना मा- मान्यता नाही म्हणून. पण मान्यता नसली म्हणून मग तुम्ही आणा ना मान्यता. ह्या मुलांचं नुकसान होतंय. आज दोन दोन महिने राहिले, तीन महिने राहिले, तुम्ही पोरांना सरळ सांगता की आम्ही शिकवू शकत नाही, पालकांची जबाबदारी आमची जबाबदारी नाही. आम्ही कुठे पाठवणार पोरांना? आम्हाला दुसरीकडे चान्स पण नाहीये शाळेत मुलांना पाठवण्यासाठी. हे पंचक्रोशीत ही एकच शाळा आहे. तुम्ही अगोदरच सांगितलं असतं सहा महिन्यापूर्वी तर आम्ही काहीतरी त्याचा तोडगा काढला असता. आज दोन महिने सहा महिने राहिल्यावर तुम्ही सांगताय का आम्ही पोरांना शिकवणार नाही. ह्या पोरांचं आयुष्य फुकट जाते, त्यांचं त्यांची जबाबदारी घेणार कोण? प्रशासन घेणार आहे का टाटा पॉवर घेणार आहे?
आज त्या पोरांचं एवढं उभं आयुष्य फुकट जातं. शिक्षक लोक असतात कशाला? मुलांचं आयुष्य घडवायला. आणि तेच शिक्षक सांगतायत का आम्ही त्यांचं पुढे शिकवू शकत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, माझं नाव सुलभा राहुल पाटणुसकर आणि मी इथे पंचक्रोशीमधलीच आहे आणि मी हे टाटा विद्यालय शाळेमधली एक विद्यार्थिनी आहे आणि ह्या शाळेला सत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि या शाळेमध्ये माझी मुलं मुलंही या शाळेमध्ये शिकलेली आहेत. माझी मुलगी आता दहावीमध्ये आहे आणि जर या दहावीच्या ह्याच्यामध्ये नववी दहावीच्या मध्ये काल त्यांना दोन दिवसामध्ये शासकीय लेटर आलेलं नाहीये, पण त्यांना व्हॉट्सअप लेटर आले, पण ते म्हणतात की आम्हाला पत्र आलेलं आहे आणि आम्हाला लेखी रिटर्न द्या तुम्ही. तर आम्ही प्रशासकांकडे सगळ्यांकडे जाऊन भेटून आलो, मंत्रालयापासून पण भेटलो, पण जर जर काव्या मॅडम म्हणजे प्रिन्सिपल मॅडमच ऐकत नाहीत की त्यांना रिटर्न लेटर पाहिजे आणि ज्यांनी त्यांना लेटर पाठवलं तेच सांगतायत की तुम्ही मुलांना शाळेमध्ये बसवा, तरी त्या मॅडम ऐकत नाहीत. आणि त्या मॅडमनी कालपासून मुलांना, काल दिवाळी वेकेशन नंतर शाळा सुरू झाली नववी दहावीची, त्या मुलांना वर्गात न घेता शाळेच्या बाहेर बसवले, शाळेच्या हॉलमध्ये बसवले आहे. त्यांच्याकडे कोणी शिक्षक लक्ष देत नाहीयेत, त्यांचा अभ्यासही घेत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जर आता मुलांची नववी दहावीची परीक्षा आली, दहावीची परीक्षा आले, बोर्ड एक्झाम जानेवारीमध्ये आलेत, अशा वेळेस आमच्या मुलांनी करायचं काय? शिक्षणापासून वंचित राहायचं का? एक तर टाटा पॉवर कंपनीने आम्हाला सांगितलेलं की तुमच्या मुलांचं दहावीचं पूर्ण शिक्षण आम्ही इथेच करू, इथून तुम्ही कुठेही बाहेर जायचं नाही. आमच्या पंचकोशीला टाटा कंपन्यांनी दत्तक घेतलेलं आहे, तरी आमच्या मुलांची शिक्षणाची ही अवस्था होते, आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहायला लागतोय. तर आता ह्या सिच्युएशनला आम्ही करायचं का? आमचं तर एकच आहे, आम्ही नववी दहावीच्या मुलांना कुठेही पाठवणार नाही, आमच्या मुलांचं पूर्ण शिक्षण इथंच झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि आज पण आमच्या मुलांना वर्गाच्या बाहेरही बसवलेलं आहे, त्याच्यामुळे आता आम्ही गप्प बसणार नाहीयेत की मुलांना शिक्षण हे मिळालंच पाहिजे, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
मी नववीची विद्यार्थिनी आहे आणि काल आमची शाळा सुरू झाली. आम्ही शाळेमध्ये आलो तर आम्हाला तिथं एक नोटीस लावलेली दिसली. ते बोलले वाचा, तर आम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये असं शिकव दाखवलेलं की त्यांना फाईन भरायला लागेल जर त्यांनी आम्हाला शिकवलं. मग नंतर ते बोलले की तुम्ही आता हॉलमध्ये जा. आम्ही नववी दहावीचे वर्ग हॉलमध्ये गेलो तर आम्हाला कोणीच शिकवत नव्हतं. ते बोलले तुमचा राहिलेला अभ्यास असेल तर तो करा. आणि नंतर मग आम आमचा थोडासा बाजार झाला आणि नंतर मग ते येऊन आम्हाला ओरडायला लागले. आणि काय काय मुलं इंस्टाग्राम यूज करतात तर ते बोलले आम्हाला की आम्ही इंस्टाग्रामवर ना त्यांना ॲटिट्यूड दाखवतो, असा पण मुद्दा झालेला. तर आता पुढचा विचार असा आहे आमचा की आमचा एवढा सिलेबस राहिला आहे तो आम्ही कंप्लीट कसा करणार हा आम्हाला खूप टेन्शन आलं आहे.
ते काय अनुभव येतो?
अ, मी आता दहावीमध्ये आहे आणि अ, काल आमची शाळा सुरू झाली तर आम्ही आळस आलेत आणि आम्हाला वर्गात बसून नाही दिलं. बोलले की बाहेर अ, दरवाजावरती लावली ती नोटीस वाचा आणि हॉलमध्ये जाऊन बसा. तर आम्ही जाऊन बसलो. आम्हाला कोण शिक्षक आला नाही, शिकवला नाही आणि बोलले की अ, बेल झाली की तुम्ही घरी जा. तर मग नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत शाळेत आलो, तरी पण तेव्हा पण आम्हाला हॉलमध्येच बसवलं आणि अ, पोरींना बोलले की तुम्ही बाहेर जाऊन बसा. आम्हाला पण बोलले, आम्ही गेलो बाहेर, पण आम्ही परत जाऊन हॉलमध्ये बसलो. की मग नंतर अ, कोणतरी पॅरेंट्स आले बाहेर ना, तर लगेच पोरींना बसवलं आतमध्ये आणि बोलले की आता बघा तुम्हाला पण शिकायचं आहे, तुम्ही पण टीचर्स लोकांना सपोर्ट करा, असं बोलले आम्हाला.
दिवाळीनंतर आम्ही आता शाळेत आलो तर आम्हाला बोलतायत अ, तुम्ही वर्गात बसायचं नाही, आम्हाला हॉलमध्ये बसायला सांगितलं. तर परत आमचा दहावीचं वर्ष आहे, दोन महिने राहिलेत एक्झामसाठी, तर आम्हाला आता त्याचं टेन्शन आले दहावीवाल्यांना. परत आ- काल शिक्षक आमचा बाजार झाला तेव्हा शिक्षक आले, आम्हाला परत ॲटिट्यूडवरनं बोलत होते.